Buldhana जिल्ह्यातल्या जवळपास दीड लाख शेतकऱ्यांना अजून मागच्या वर्षीची पीक विम्याची रक्कम यायची बाकी आहे. यासाठी आज आम्ही जिल्हा कृषी अधीक्षकांची भेट घेतली. जिल्हा कृषी अधीक्षक, संबंधित कंपनीचे अधिकारी आणि कृषी विभागाचे पीक विम्या संबंधित जे त्यांच्याकडे टेबल आहे ते सगळ्या अधिकाऱ्यांची आमची आज बैठक झाली. आम्ही सगळं जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ घेऊन आलो होतो आणि आठ दिवसाच्या आत ताबडतोब या शेतकऱ्यांना पैसे द्या अशी मागणी आम्ही केलेली आहे. गेल्या वर्षीची रक्कम अजूनपर्यंत शेतकऱ्यांना मिळालेली नाही. वास्तविक पाहता महिनाभराच्या आत, पुढच्या महिन्याच्या आत ही रक्कम मिळायला पाहिजे. वर्ष उलटून गेलं तरी ती रक्कम मिळालेली नाही. आणि म्हणून आम्ही जिल्हा कृषी अधीक्षकांना तंबी देऊन सांगितलं की पीक विमा कंपनीकडून पंचनाम्याचे फॉर्म घ्या. ते पंचनाम्याच्या फॉर्मवर कृषी सहाय्यकाची सही नाही, शेतकऱ्यांची सही नाही, ग्रामसेवकाची नाही, खोट्या सह्या करून त्या ठिकाणी पंचनामे झालेले आहेत. पंचनामे ताब्यात घेऊन दूध का दूध पाणी का पाणी करा आणि त्याच्यावरनं त्या कंपनीवर कडक कारवाई करा, गुन्हे दाखल करा, ही एक मागणी आम्ही केलेली आहे. त्याचबरोबर रिजेक्टेड शेतकऱ्यांना सुद्धा पीक विमा द्यायचं मागच्या वर्षी शासनाने कबूल केलं होतं. त्या अनुषंगानं शासनाकडून जो दुसरा हप्ता यायचा बाकी आहे त्याच्यासाठी तातडीनं कृषी सचिवांची भेट घेऊन, फायनान्स मिनिस्टर, फायनान्स सेक्रेटरीची भेट घेऊन ते पैसे टाकून घ्या आणि आठवड्याभरामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करा अशी मागणी आम्ही केलेली आहे. आठवड्याभरात जर का हा पीक विम्याचा प्रश्न सुटला नाही तर आठवड्याभरानंतर अतिशय उग्र स्वरूपाचं आंदोलन मुंबईमध्ये होईल आणि बुलढाण्यात होईल असा इशारा आज आम्ही देऊन जिल्हा कृषी अधीक्षकांना देऊन आलेलो आहे.